राज्यात सगळीकडे नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. दोन तारखेला मतदान आणि तीन तारखेला निकाल अशा तारखा निवडणूक आयोगाने दिल्या आहेत. पण ह्या सगळ्यात राज्यभरात चर्चा झाली ती म्हणजे ग्रामपंचायतमधून नगरपंचायतीत रूपांतर झालेल्या अनगर गावाची. का? कारण इथं सतरा पैकी सतरा उमेदवार भाजपने बिनविरोध निवडून आणलेत. नगरसेवकांची पूर्ण बॉडी बिनविरोध निवडून आणणारी ही पहिलीच नगरपंचायत ठरल्याने एक इतिहास रचला गेलाय. पण या सगळ्यात एक मोठा वाद समोर आलाय. नगरसेवकांचं झालं पण नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक बिनविरोध होण्याचीही शक्यता आहे. पण ती शक्यता सहजासहजी तयार झालेली नाहीये. हातात ए के फोर्टी सेवन रायफल घेऊन आलेले क्यू आर टीचे जवान, चाळीस पोलीस, तीन चार अधिकारी यांचा फौजफाटा परवा सकाळी साडेपाच वाजता अनगर नगर पंचायतमध्ये अध्यक्षपदाचा अर्ज भरण्यासाठी आला होता. कुणासोबत? तर एका महिलेसोबत. एवढा फौजफाटा घेऊन आलेल्या त्या महिलेने अर्ज भरला आणि आता वर्षानुवर्ष चालत आलेली झुंडशाही संपणार, अनगरला आपली जहागिरी समजणाऱ्या एका कुटुंबाची दहशत आता संपणार असं सांगितलं जात होतं. पण झालं अगदी उलटच. काल अर्जांची छाननी झाली आणि त्या महिलेचा अर्ज बाद करण्यात आला. तो का करण्यात आला? ती महिला कोण? स्वातंत्र्याच्या काळापासून अनगरवर सत्ता गाजवणारं हे कुटुंब कोणतं आणि ही महिला ज्या नेत्याला नडली तो नेता नेमका कोण? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातील अनगर हे गाव. इथे एकोणीसशे साठ साली ग्रामपंचायत स्थापन झाली आणि तेव्हापासून अनगर ग्रामपंचायतवर पाटील कुटुंबाचं एक हाती वर्चस्व आहे. वर्चस्व एवढं की पाटील सांगतील तोच उमेदवार आणि निवडणूक दरवेळी बिनविरोध. होय, दरवेळी बिनविरोध. आणि बिनविरोध निवडणुकीची ही परंपरा चौसष्ट वर्षांपासून चालत आलेली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये अनगरची निवडणूक बिनविरोध व्हावी याची जबाबदारी पार पाडत होते सलग तीन वेळा मोहोळचे आमदार राहिलेले राजन पाटील उर्फ मालक. कारखाना, बाजार समिती, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्या संस्थांवर मालकांचा हात बसलेला होता. तसं म्हणाल तर राजन पाटलांची मोहोळमध्ये आदरापेक्षा दहशतच जास्त आहे. विधानसभा मतदारसंघावर इतकी वर्ष त्यांचाच होल्ड होता, पण गेल्या निवडणुकीत राजन पाटलांचे उमेदवार यशवंत माने यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खरे यांनी पराभव केला. पण खरे यांच्या विजयात मोठा वाटा उचलला तो म्हणजे उज्ज्वला थिटे यांनी. या उज्ज्वला थिटे त्याच ज्यांनी अनगर नगरपंचायतीसाठी नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल केला होता. पण त्यांच्यामुळे राजन पाटलांच्या उमेदवाराचा पराभव कसा झाला हे जाणून घेण्यासाठी आपल्याला जरा मागं जावं लागेल. तर अनगर ह्याच गावात गेली कित्येक वर्षांपासून पाटील परिवारासोबतच थिटे परिवारही राहायचा. गावात राजन पाटलांच्या कुटुंबानंतर थिटे कुटुंबाला पूजेचा मान मिळायचा. पण हळूहळू कुटुंबातील सगळ्या कर्त्या पुरुष मंडळींचं निधन झालं आणि घरात महादेव थिटे यांच्यानंतर फक्त उज्ज्वला थिटे आणि त्यांचा मुलगा जयवंत थिटे हेच राहिले.
गावात जमीन आणि घर असल्याने त्यांनी गाव सोडलं नव्हतं. अशातच दोन वर्षांपूर्वी शिवजयंतीची मिरवणूक सुरू होती. तेवढ्यात जयवंतच्या मित्रांनी त्याला खांद्यावर घेऊन भावी नगरसेवक म्हणून नाचवलं. पण हीच गोष्ट पाटील कुटुंबाला खटकली. माजी आमदार राजन पाटील यांचा मुलगा अजिंक्य राणा पाटील आणि बाळराजे पाटील हे तिथंच होते. त्यांनी जयवंतला मारहाण केली, पण नंतर उज्ज्वला थिटे यांनी राजन पाटलांच्या घरी जाऊन माफी मागितली, पण त्यांना माफी दिली नाही. दुसऱ्या दिवशी राजन पाटलांनी जयवंतला मारण्यासाठी काही लोकांना पाठवलं आणि उलट जयवंत थिटेवरच ॲट्रॉसिटीची खोटी केस लावली, ज्यामुळे जयवंतला बारावीचे पेपर सोडून मावशीच्या घरी राहावं लागलं होतं, असं उज्ज्वला थिटे यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे गावातील मालक समर्थक सांगतात की त्या दिवशी शिवजयंतीच्या मिरवणुकीत जयवंत दारू पिऊन आला होता आणि त्यांनी अनुसूचित जातीच्या लोकांना मारहाण केल्यामुळे त्याच्यावर ॲट्रॉसिटीची केस दाखल करण्यात आली. पण उज्ज्वला थिटे यांच्या मते हे सगळे आरोप आम्हाला फसवण्यासाठी लावले जातात. ह्या आरोपांमुळे माझ्या मुलाचं शिक्षण सुटलं, आम्हाला आमचं गाव आणि शेती सोडून जायला ह्या पाटील कुटुंबांनी भाग पाडले, असं उज्ज्वला थिटे यांनी सांगितले. त्यांनी Anagar सोडल्यानंतर मोहोळमध्ये अनेक उपोषणे करून पाटील कुटुंबियांचा विरोध केला आणि तशातच विधानसभेच्या निवडणुका लागल्या. राजन पाटलांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर चालू आमदार यशवंत माने यांना उभं केलं, तर त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे खरे हे उभे होते. उज्ज्वला थिटे यांचा राजन पाटलांना असलेला विरोध आतापर्यंत पूर्ण सोलापूरला कळाला होता. उज्ज्वला थिटे यांनी शरद खरे यांच्या सभांमध्ये जाऊन राजन पाटलांवर टीका केली. त्यांना जनतेतून मोठा प्रतिसाद मिळाला. दोन हजार नऊ पर्यंत स्वतः आमदार राहिलेल्या पाटील यांनी दोन हजार आठ नंतर मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानंतरही स्वतःचेच उमेदवार निवडून आणल्याने आणि ते काहीच काम करत नसल्याने जनता त्यांना पार कंटाळली होती. सोबतच मतदारसंघात शरद पवारांना मानणारा मतदार वर्ग असल्याने तुतारीचे उमेदवार खरे तीस हजार मतांच्या फरकाने निवडून आले. हा पराभव राजन पाटलांच्या जिव्हारी लागला होता आणि तेव्हापासूनच उज्ज्वला थिटे राजन पाटलांच्या निशाण्यावरच होत्या. आता कालपर्यंत काय झालं हे पाहूयात. तर पूर्वी Anagar हे गाव ग्रामपंचायत म्हणून काम करायचं, पण लोकसंख्या वाढल्याने यावर्षी ग्रामपंचायतचं रूपांतर नगरपंचायतमध्ये करण्यात आलं. नगरपंचायत म्हणून असलेली पहिली निवडणूक दरवेळीप्रमाणे बिनविरोध करायची आणि आपल्याच कुटुंबातल्या सदस्याला नगराध्यक्ष बनण्याचा पहिला मान द्यायचा हे गेल्या महिन्यात राष्ट्रवादीतून भाजपात आलेल्या राजन पाटलांनी ठरवलं. सतरा नगरसेवकांना भाजपच्या तिकिटावर बिनविरोध निवडून आणलं. अध्यक्षपदासाठी मुलगा अजिंक्य राणा पाटील यांची पत्नी प्राजक्ता पाटील यांचा अर्ज भरला. दुसऱ्या कुणीही अर्ज भरू नये याची खबरदारी घेतली.
उज्ज्वला थिटेंनी निवडणूक लढवायचं जाहीर केल्यानंतर गावात येण्याचे सगळे रस्ते जाम केले. मालकांनी सगळी फिल्डिंग सेट केलेली होती, पण प्रशासनाच्या मदतीने सतरा तारखेला मोठा फौजफाटा घेऊन उज्ज्वला थिटे सकाळी साडेपाच वाजताच अनगरला पोहोचल्या आणि त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर आपला अर्ज भरला. त्यांच्यासोबत सरस्वती शिंदे यांनी सुद्धा अपक्ष अर्ज दाखल केला होता. या अर्जांमुळे राजन पाटलांना धक्काच बसला होता. पण काल छाननी दरम्यान उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावर सरस्वती शिंदेंनी आक्षेप घेतला. त्यावर निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी अभ्यास केला असता उज्ज्वला थिटेंच्या अर्जावर सूचकाची सही नसल्याची, मतदार यादीतील प्रभाग आणि अनुक्रमांकात चूक असल्याची आणि वयाचा अर्ज न जोडल्याची त्रुटी निघाली आणि त्यामुळेच काल निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद केला आणि त्यानंतर पाटील समर्थकांनी गुलाल उधळून एकच जल्लोष केला. उज्ज्वला थिटे तर बाजूला झाल्याच होत्या, पण राहिला विषय सरस्वती शिंदे यांचा, तर त्याही त्यांचा अर्ज मागे घेतील हे मालक समर्थकांकडून सांगण्यात येते. त्यामुळे आता नगराध्यक्षपद घरात ठेवण्यात आणि बिनविरोध निवडणूक घेण्याची प्रथा टिकवून ठेवण्यात पाटील कुटुंबीय यशस्वी झाले. दरम्यान अनगर ग्रामस्थांच्या मते गावाची परंपरा मोडून काढण्यासाठी अजित पवारांनीच उज्ज्वला थिटे यांना अर्ज भरायला लावला होता असं सांगण्यात येते. तर दुसरीकडे उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद झाल्यानंतर राजन पाटलांचे थोरले चिरंजीव बाळराजे पाटील यांनी एका व्हिडिओतून अजित पवारांना अजित पवार कुणाचाही नाद करा पण राजन पाटलाचा नाही असं ओपन चॅलेंजेस दिले. पण सरस्वती शिंदे या जोपर्यंत अर्ज मागे घेत नाहीत तोपर्यंत अनगर नगरपंचायत आणि पर्यायाने राजन पाटील यांच्या प्रतिष्ठेचं चित्र स्पष्ट होणार नाही. पण ह्या सगळ्यात मोहोळ आणि अनगरमधल्या राजन पाटलांच्या झुंडशाहीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. खरंच राजन पाटील मोहोळमध्ये झुंडशाही चालवतात का? त्यांनी खरंच उज्ज्वला थिटे आणि त्यांच्या मुलावर अन्याय केलाय का? आणि उज्ज्वला थिटे यांचा अर्ज राजन पाटलांच्या दबावामुळे बाद करण्यात आलाय का? ह्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि तुम्ही karyarambhवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.